मामा समवेत दुचाकीवरून प्रवास करत असताना समोरून येणाऱ्या आयशर वाहनाने कट मारल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटून चिमुकली आणि तिच्या समवेत असलेली महिला खाली पडल्या. यात चिमुकलीच्या डोक्यावरून वाहनाचे टायर गेल्याने तिचा दुर्दैवाने अंत झाला असून महिला गंभीर जखमी झाली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की सागर पांडुरंग भोये, त्यांची भाची अंजली सागर जाधव आणि बहीण मनीषा सागर जाधव असे तिघे दुचाकीवरून सुरगाणा वणी असे मार्गक्रमण करत होते. करंजखेड फाटा ते भीतबारी दरम्यान करंजखेड शिवारात वणी सुरगाणा असे मार्गक्रमण करताना समोरून येणारे आयशर वाहन जी जे एकोणीस एक्स एक्क्याण्णव पंच्याहत्तर या क्रमांकाचा हा आयशर भरधाव वेगात आला आणि दुचाकीला कट मारल्याने दुचाकी चालक सागर पांडुरंग भोये यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. दुचाकीवरील अंजली आणि मनीषा या दोघीही खाली पडल्या आणि या दरम्यान भांबावलेल्या आयशर वाहन चालकाच्या चुकीमुळे अंजली ही टायर खाली आली. तिला चिरडल्याने ती जागीच ठार झाली, तर मनीषा या गंभीर जखमी झाल्या आहेत. आयशर चालक रवींद्रनाथ सिंह बहादूर सिंह आणि त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. N C N न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.